नमस्कार, मी dr shivkumar gore. माझं सुश्रुत मूळव्याध हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे मुकुंदवाडी औरंगाबाद जिमखान्याच्या समोर आहे. मी गेली तेवीस वर्ष मूळव्याध भगंदर तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. तेवीस वर्षामध्ये माझा आत्तापर्यंत एक लाखापेक्षाही जास्त रुग्णांना तपासणीचा अनुभव आहे आणि आयुर्वेदिक क्षारसूत्र, क्षारकर्म हे जे सर्जिकल उपचार आहे, पण त्याला नॉन सर्जिकल म्हणतो आम्ही, नॉन सर्जिकल उपचार आहे, असे आत्तापर्यंत तीस ते पस्तीस हजार रुग्णावर मी उपचार केलेला आहे. माझं औरंगाबादमध्ये आणि एक मुंबईमध्ये दोन्ही ठिकाणी सेंटर आहे. दोन हजार तीनपासून मी प्रॅक्टिस करतो आहे. आत्तापर्यंत केलेल्या प्रॅक्टिसमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेचे पेशंट्स, वेगवेगळे चांगले पेशंट्स, क्रिटिकल पेशंट्स, कुठं ऑपरेशन होऊन चुकीच्या पद्धतीचे उपचार पाणी घेऊन फेल होऊन गेलेले पेशंट्स देवाच्या कृपेने आमच्याकडनं ते चांगले झाले. ही सगळी प्रॅक्टिस करत असताना माझं अनुपम आयुर्वेदा प्रायव्हेट लिमिटेड नावाची शंद्रा medicine मध्ये कंपनी आहे. त्याच्यामध्ये मी एकशे पन्नासहून जास्त प्रॉडक्ट्स रिसर्च केले, त्याचे फॉर्म्युलेशन बनवले, कॉम्बिनेशन्स बनवले, स्वतःच्या कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चर केले, त्याचे एफ डी ए मुंबईवरून लायसन्स मिळवले आणि लायसन्स मिळवून त्या वेगवेगळ्या रुग्णावरती आत्तापर्यंत मी वापरत आहे. आयुर्वेद ही थेरपी टाईम टेस्टेड आहे, चार पाच हजार वर्षापासूनची आहे. फक्त ती थेरपी प्रॉपर वेने, प्रॉपर पद्धतीने जनसामान्यासमोर आणणे, ती तयार करणे आणि ती समोर रुग्णांना देऊन त्याचे रिझल्ट्स घेणे हे काम फार कमी जण करतात. पण मी मूळव्याधमध्ये काम करत असताना मला आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टीची गंभीरता जाणवली, म्हणून माझं अखंड संशोधन चालूच असतं. तर गेली चार ते पाच वर्ष मी अनुवर्ष किट ऑफ फाईव्ह, अनुवर्षासाठी माझे अनुवर्ष कॅप्सूल आहे, पण किट ऑफ फाईव्ह मी पाच औषधांचा ग्रुप एकत्र करून ते अनुवर्ष किट बनवलेलं आहे. त्या किटमध्ये वेगवेगळे पाच औषधं एकत्र आहेत. प्रत्येक औषधामध्ये दहा ते बारा वेगवेगळे कंटेंट आहेत. मित्रांनो, मूळव्याध हा आजार होताना सामान्य जनतेला, सामान्य माणसाला वाटतं मला रक्त पडतंय, मला आग होते, मला ठणक लागतो, मला कोंब चुंबळ हाताला लागते आणि मेडिकलमध्ये जातो, कोणाकडे तरी खाजगी माणसाकडे जातो आणि त्याच्याकडनं एक सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट घेतो. सिम्टोमॅटिक म्हणजे काय? सपोज कोणाचं पोट दुखलं तर पोट दुखल्यावर तो ट्रीटमेंट काय घेतो? पोटाची गोळी घेतो. पण पोट का दुखतंय? लिव्हरमुळे दुखतंय, आतड्यामुळे दुखतंय, किडनीमुळे दुखतंय, प्रॉब्लेम दुसरा काय आहे हे कोणी डायग्नोस करत नाही. तसंच अनुवर्ष किटमध्ये मी असे औषधं टाकले, आत्तापर्यंतचे माझ्याकडं येणाऱ्या सगळ्या रुग्णांचे तक्रारी, सगळ्या रुग्णांची लक्षणं, सगळ्यांचा सारासार विचार करून मी हे अनुवर्ष किट तयार केले. त्याच्यामध्ये पाच औषधे एकत्र घेताना सगळ्यात पहिलं औषध आहे अनुवर्ष कॅप्सूल.
त्या कॅप्सूलमध्ये मूळव्याध, मूळव्याधचे सगळे लक्षणं कमी होणं, आग कमी होणं, मूळव्याधचा आकार कमी होणं, मूळव्याधचा आकार श्रिंक होणं, ह्या गोष्टीसाठी ती गोळी काम करते. दुसरी गोळी आहे त्याच्यामध्ये ती गोळी ब्लिडिंग रोखण्याचं काम करते. आपल्या अंगामध्ये उष्णता वाढते, उष्णता वाढून ब्लड कॅपिलरीजचे तोंड ओपन होतात. हीट वाढल्याने काल काही गरम खाल्लं, आज रक्त पडलं, ह्या गोष्टीमुळे जे ब्लिडिंग होतं आणि बॉडीमधली उष्णता बॅलन्स करणं किंवा कमी करणं ह्या गोळीचं दुसऱ्या गोळीचं काम आहे. तिसरी गोळी टाकलेली आहे जंताची गोळी. मित्रांनो, तुम्हाला शंका येईल की मूळव्याध आहे तर जंताच्या गोळीचं काय काम? जंत म्हणजे आतड्यातले जंत नव्हे, बॉडीमध्ये कोणत्याही प्रकारे इन्फेक्शन असेल, मूळव्याधीच्या मोडामध्ये आतमधून कुठंतरी ते जंत जखम तयार करतात आणि जखम तयार करून ब्लिडिंग होते. त्या पद्धतीची तिसरी गोळी आहे. चौथं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट औषध आहे, कॅस्टर ऑइल बेस औषध आहे, जे अंगामध्ये तुमची उष्णता, कोरडेपणा कमी करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे मलबद्धता, पोट साफ न होणं, हे कारण ते मुळापासून नायनाट करतं. पाचवं औषध आहे अनुवर्षक क्रीम. ते क्रीम संडासच्या ठिकाणी लावायचे, लावल्यानंतर तुमचा तो आजार, तुमचे लक्षणं, तुमचा त्रास कमी होणार. आणि ह्या पद्धतीचं पूर्ण अनुवर्ष किट तयार केल्यामुळे पेशंटचा आजार, आजाराची कारणं, आजार का झाला, आजार बॉडीमध्ये उष्णता वाढल्याने झाला, ही उष्णता वाढणे, कॉन्स्टिपेशन होणे, आतडं कोरडं होणे, जागा कोरडी होणे, संडासच्या ठिकाणी जखम होणे, संडासच्या ठिकाणी मोड तयार होणे, ह्या सगळ्या लक्षणांचा विचार करून आणि आजाराच्या मुळाचा विचार करून हे सगळे औषधं एकत्र करून आपण अनुवर्ष किटमध्ये टाकले आहेत. अनुवर्ष किटची किंमत पंधराशे पस्तीस आज आहे. ह्या पंधराशे पस्तीसमध्ये आम्ही पाहिलं की आमच्याकडे रोज तीस पेशंट आले, तीसपैकी वीस ते पंचवीस पेशंटला आम्ही अनुवर्ष किट देतो आणि अनुवर्ष किट घेतल्यानंतर त्या पेशंटचं प्रायमरी स्टेज असेल तर तो आजार शंभर टक्के बरा होतो, सेकंडरी स्टेज असेल तर त्या माणसाला आज ऑपरेशनची गरज पडत नाही, थर्ड स्टेज असेल तर त्याची इच्छा असेल की मला ऑपरेशन टाळायचं आहे तर त्याने एक किंवा दोन वेळा त्या अनुवर्ष किटचा कोर्स केला तर त्याचं ऑपरेशन वाढलेला आजार हा एक वर्ष दोन वर्षासाठी पुढे ढकलतो. आणि फक्त पाच ते दहा टक्के पेशंट जे सिरियस कंडिशनमध्ये असतात की ज्यांना अर्जंट उपचाराची किंवा पुढच्या ऑपरेशनची गरज असते अशाच रुग्णांना फक्त उपचाराची गरज पडते. ह्या अनुवर्ष किटमुळे आत्तापर्यंत जवळपास नव्वद टक्के पेशंटला आम्ही पूर्णपणे रिलीफ दिलेला आहे आणि हे औषध ऑनलाईन उपलब्ध आहे, ऑफलाईन उपलब्ध आहे. तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊन घेऊ शकता, amazon, फ्लिपकार्टसारख्या वेबसाईटवर पण आहे आणि आमच्या हॉस्पिटलच्या W W W dot Shivkumar Gore dot in या वेबसाईटवर पण उपलब्ध आहे, तुम्ही ते घेऊ शकता. मित्रांनो, ह्या किटमध्ये इतके सुंदर औषधं आहेत की आत्तापर्यंत बऱ्याच वेळेस आयुर्वेदावरचा भरोसा उठून जातो, पण माझी इच्छा ती नाही आहे. मी मूळ बगंदर तज्ज्ञ म्हणून काम करताना मला माहिती आहे की मी दोन हाताने किती पेशंट तपासू शकतो.
तर हे किटच्या माध्यमातून मी पूर्णपणे महाराष्ट्र भारतभर पूर्णपणे ट्रीटमेंट पेशंटला देऊ शकतो आणि ही उत्कृष्ट ट्रीटमेंट आहे, वाजवी दरामध्ये आहे. रुग्णांनी ह्या औषधाचा फायदा घ्यावा आणि स्वतःचं लाईफ मूळव्याधमुक्त करावं ही माझी इच्छा आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.